नर्सिंग कोर्स करण्यासाठी आता बाहेर जाण्याची गरज नाही आहे, कारण केज शहरामध्ये केशरबाई नर्सिंग कॉलेजची स्थापना करण्यात आली आहे. अत्याधुनिक प्रयोगशाळा, सुसज्ज इमारत, प्रात्यक्षिकासाठी शासकीय व इतर हॉस्पिटलमध्ये जाण्याची सुविधा आणि विद्यार्थिनीसाठी वसतिगृहाची सोय असे अनेक परिपूर्ण सुविधा असलेले शिवाजी चाटे सर यांचे केशरबाई नर्सिंग कॉलेजमध्ये उपलब्ध आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांसाठी नोकरीची संधी सहज उपलब्ध होऊ शकते.
परंतु त्यांनी शून्यातून UG English school, बाकीचे स्कूल, नर्सिंग स्कूल काढलं आहे. खरं तर ही मेहनत त्याची खूप मोठी आहे आणि त्यांचं नुसती मेहनत आणि काढणं नाही, तर त्या संस्थेकडे लेकरासारखं लक्ष देणं आहे. म्हणून अशा माझ्या सहकार्याने हे स्कूल काढलं. या स्कूलचं अभिनंदन करतो आणि इथं शिक्षण घेणाऱ्या मुला मुलींना भविष्यामध्ये चांगलं शिक्षण मिळेल याची तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीनं शिवाजी चाटेकडून आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
नर्सिंग म्हणजे काय? नर्सिंग म्हणजे आई जे पालन पोषण करते, संगोपन करते बाळाचं, त्याला नर्सिंग केअर हे नाव आहे. तर आईच्या नावाने एक नर्सिंग कॉलेज सुरू होणं आणि त्यामध्ये आपण सर्वांनी एवढा भरभरून प्रतिसाद देणं, एवढ्या विद्यार्थ्यांनी विश्वास टाकणं, ही पहिली बॅच ही कायम स्पेशल बॅच राहत असते. पहिली बॅच ही कायम स्पेशल बॅच राहत असते. तुम्ही आमचे PR card म्हणून बाहेर फिरत असता. आमचा गणवेश, त्या गणवेशावर आपल्या कॉलेजचं कोरलेलं नाव, यातून आणि तुम्हाला आम्ही जे वर्षभरामध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण देणार आहोत, यातूनच ह्या संस्थेची भरभराट होणार आहे.
KAIJ नोबेल प्रोफेशन, मेडिकल प्रोफेशनला सेकंड टू गॉड म्हणून. आणि आता मी 20 वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय केजमध्ये, की जरी डॉक्टर पेशंट ट्रीट करत असतील तरी त्याच्यामध्ये 80% वाटा हा सिस्टरचा असतो, नर्सिंग स्टाफचा असतो.
त्यांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी शिवाजी चाटे सरांचा हा प्रयत्न आहे. नक्कीच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये नर्सिंग कॉलेजचं शिक्षण घेतल्यानंतर भविष्यात मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होणार आहे. आज त्याचं उद्घाटन समारंभ संपन्न होतोय आणि पैकीच्या पैकी या नर्सिंग कॉलेजचे प्रवेशही पूर्ण झालेले आहेत. मी या नर्सिंग स्कूलच्या उद्घाटन प्रसंगी माननीय चाटे सर आणि सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन पुढील कालावधीमध्ये
केशरबाई नर्सिंग कॉलेजचे अधिकृत उद्घाटन झालेलं आहे आणि या नर्सिंग कॉलेजच्या पहिल्या दिवशी 60 प्रवेश पूर्ण झालेले आहेत आणि या पालकांनी जो माझा विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला 100% मी न्याय देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.